मन मस्तिष्क की पाठशालाच्या आजच्या भागात व्हॅलेंटाईन्स डे निमित्त काहीतरी मनात आलेलं शेअर करते. एक प्रश्न विचारते हा तुम्हाला. तुम्ही जन्माला आलात त्या क्षणापासून अगदी आजच्या क्षणापर्यंत तुमच्या सतत बरोबर आहे असं कोण? काही क्षण विचार करा आणि उत्तर द्या. याचं उत्तर तुमचे आई वडील किंवा तुमची भावंड हे नाहीये हं. मग कोण? तुमचा मेंदू. तुम्ही जन्माला आलात त्या क्षणापासून आजपर्यंत सतत तुमचा मेंदू तुमच्या बरोबर आहे. अ, एक काही क्षण डोळे मिटता, तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीरामध्ये तुमच्या हार्टबीट्स सतत चालू आहेत. तुमचा श्वासोच्छवास सुद्धा सतत सुरू आहे. आणि हे घडतंय तुमच्या कुठल्याही परवानगीशिवाय किंवा तुम्ही कोणताही विचार करत नसताना सुद्धा. याला कारण आहे, हे सगळं तुमचा मेंदू कंट्रोल करतोय. समजा एखाद्या गरम भांड्याला तुमचा हात लागला तर प्रतिक्षिप्त क्रिया घडून तुम्ही चटकन हात मागे घेता. कुठलाही विचार होण्याआधी तुमचा मेंदू तुमच्या हाताला पटकन मागे येण्याची सूचना देतो. होतं ना असं? आयुष्यातल्या काही अवघड प्रसंगांचा विचार करूया. मग ते शालेय परीक्षेसारखे प्रश्न असतील किंवा ताणतणावांसारखे गंभीर प्रश्न. यावेळेला काय होतं, तुमचा मेंदू विचार करतो, काही नवीन कनेक्शन्स निर्माण होतात आणि तुम्ही या परिस्थितीतून सुखरूप बाहेर पडता. त्यावेळेला तुमचं मन तुम्हाला भावनिकदृष्ट्या सक्षम राहण्यास मदत करतं. आज व्हॅलेंटाईन्स डे. व्हॅलेंटाईन्स डे म्हणजे फक्त कोणा दुसऱ्यावर असलेलं तुमचं प्रेम व्यक्त करण्याचा, साजरं करण्याचा दिवस नाही, तर तुमचं स्वतःवर असलेलं प्रेम सुद्धा तुम्ही व्यक्त केलं पाहिजे, साजरं केलं पाहिजे.
आनंदी रहा, निरोगी रहा आणि तुमच्या मेंदूच्या क्रियाशीलतेसाठी काहीतरी नवीन शिकत रहा.